की आता रोडचं काम होणार आहे, ज्यांचे अतिक्रमण आहे त्यांना काढून घ्यायला लावून, नाही काढले तर मग डायरेक्ट JCB. ऐका हो ऐका, समस्त सोनेवाडीकरांना महत्वाची सूचना. मारुती मंदिर ते गणेशवाडी रोड होत असल्या कारणाने रस्त्यात ज्यांचे काही अतिक्रमण असतील ते ताबडतोब काढून घेण्यात यावे आदेशावरून. ऐका हो ऐका, मारुती मंदिर ते गणेशवाडी रोड होत असल्या कारणाने ज्यांचे कुणाचे अतिक्रमण असतील त्यांनी काढून घ्यावे. समस्त सोनेवाडीकरांना महत्वाची सूचना. मारुती मंदिर ते गणेशवाडी रोड होत असल्या कारणाने ज्यांचे कुणाचे मध्ये अतिक्रमण असतील त्यांनी ताबडतोब काढून घ्यावे आदेशावरून.
काय येणार छळण काय, कोणाचा आदेश आणि कोणता रोड?
नरसाळा नाही भोंगा इथे.
हा, आणि काय कोणी सांगितलं तुला दौंडी द्यायला?
सरपंचानी.
काय गौंडी?
की आता रोडचं काम होणार आहे, ज्यांचे अतिक्रमण आहे त्यांना काढून घ्यायला लावून, नाही काढले तर मग डायरेक्ट JCB.
निघणार नाही त्या सरपंचाला सांगायचं अतिक्रमण. हा रस्ता मंजूर झाला कधी चेअरमनला विचारल्याशिवाय?
ते मला काय माहिती, मला 100 भेटले, मी आपल्या दवंडीत येतोय.
100 भेटले मग तसं सरपंचानीच काम सांगितलेलं आहे ना.
हा,
सरपंचाला सांगायचं रस्ता होत नसतोय, कमिशन बिमिशन भेटलं का काय त्या तुझ्या सरपंचाला?
मला नाही माहिती भाऊ.
चेअरमन शिवाय गावात एक बी रस्ता होत नसतो. दे तिकडे हे काय भोंगा का काय ते
अहो ते ग्रामपंचायतीच आहे.
फेकून दे तिकडे रस्ता. सरपंचाला असंच जाऊन सांगायचं होणार नाही रस्ता म्हणून. आणि गावातला आतापर्यंत कोणताच रस्ता चेअरमनच्या परवानगीशिवाय झालेला नाही, त्याचा कॉन्ट्रॅक्ट मीच घेत असतो. बंद करते दौंडी बिवंडी सगळं.
आयला वालो. ओ सरपंच, ओ सरपंच, ते चोर म्हणणे माझ्या हातातलं भोंग हिसकून घेतलं आणि मला दिलं हाकलून.
का बरं?
त्यांच्यात माझ्या परवानगीशिवाय रस्ता कसा होतो मी बघतो. सरपंचाने विश्वासात नाही घेतलं, एकट्याला पैसे खायचेत वाटतं. सगळ्यात मोठा कॉन्ट्रॅक्टर मीच आहे.
जाऊ दे, ते चेअरमनचं कायमच असतं, तू नको मनावर घेऊ. बरं, तू सगळीकडे दवंडी दिली का गावात?
सगळीकडे अख्ख्या गाव झालं, गल्ली बोळ्या झाल्या, नदी नाले ओढे पण झाले, ऊसाचे फड पण झाले.
हं? तिकडे कशाला गेला दवंडी द्यायला तू?
आणि तिकडे कपल असतात ना, कपल कपल कळत, कपल कपल कपल.
कपल ए, तेवढं आहे मला नॉलेज. आईला तू कपल सुद्धा सोडले रे.
नाही त्यांना बी सांगितलं.
आले चेअरमन आले.
सरपंच, मला न विचारता गावातल्या रस्त्याचं काम तुम्ही दिलंच कस काय?
न विचारता म्हणजे?
मग आम्ही विरोधी पक्ष आहे आमचा, आमचे बी विश्वासात घेऊन सल्ला मसला तुम्ही करायला पाहिजे नव्हतं.
तुम्ही यायचं ना ग्रामसभेला. तुम्ही कधी ग्रामसभेला येता का?
अहो, ग्रामसभेला नाही आलं म्हणून तुम्हाला बोलवा, आम्हाला माहित सुद्धा होत नाही ग्रामसभा आहे म्हणून.
हे बघा, ग्रामसभा आहे, कोतवाल सांगायला येतो, आम्ही व्हॉट्सअपच्या ग्रुपला टाकतो ग्रामसभा आहे, तुमचं यायचं काम आहे ना.
काम असते आमच्या माग, आम्हाला तेवढाच उद्योग नाही. खास पत्र पाठवून द्यायचं आम्हाला. विरोधी पक्ष तेवढा आता ताकदवर झालेला आहे.
हा, गावातल्या गावात पत्रव्यवहार करायचा ना, म्हणजे काय ग्रामसभा होईल का टायमिंगला?
मस्त चिठ्ठी लिहायची, आणि ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्या पाठी मार्फत आम्हाला देऊन टाकायची.
खाली ते पाठवा त्यांना खाली.
हा बरं ते हा, आणि ग्रामपंचायतचा रस्ता आम्हीच करणार आहे.
बर, उंटावरून खाली ते पाठवा, उंटावरून.
तुम्हाला माहिती आहे ना, समृद्धी महामार्ग सुद्धा आम्ही करणार होतो, पण उगाच टायमाला पेनातली शाही संपली म्हणून आम्हाला ते टेंडर भरता नाही आलं, नाही तर आम्हीच तयार केला असता.
साहेब, टेंडर आता ऑनलाईन भरतात, कागदावर शाही पेन लिहून नाही भरत.
असं आहे का?
हा.
आणि टायमाला डीपी जळाली, जाळ झाला त्या डीपीचा, म्हणून ते राहिलं. याचा अर्थ असं नाही की आम्हाला गावातलं मिळणार नाही, रस्ता आम्हीच करणार.
बर ठीक आहे, तो रस्ता तुम्ही करणार, ठीक आहे, करून टाका.
हा हा,
पण टेंडर भरले का तुम्ही?
त्याला काय टेंडर लागत आहे?
साहेब, ग्रामपंचायत रस्ता बनवायचा असला तरी ऑनलाईन टेंडर असतं, ऑनलाईन टेंडर भरावं लागतं.
हा,
ज्याचा कमी रेट आहे त्याला ते भेटत असतं टेंडर. हा, आता कुठून द्यावं तुम्हाला बी रस्ता? तो काय सरपंचाच्या अखत्यारीत येतो का रस्ता गावचा?
मग कोणाकडे येतो तो?
ते वरूनच पास होतं. कधी खासदार निधी असतो, कधी आमदार निधी असतो, कधी जिल्हा परिषदेचे काम असतात, कधी PWD विभागाचे काम असतात.
मग ते परत मंजुरी घेऊ आम्ही, परत टेंडर भरू, पण रस्ता आम्हीच करू.
एक काम करा, आता तो रस्त्याचा विषय संपलेला आहे, अलग लक्षात.
हा
आज उद्या खडी सुरू होईल यायला.
बर
तुम्ही एक काम करा, आपल्या गावात आहे एक कचरा कुंडी मंजूर झालेली, 2-3 लाख रुपयाचं काम आहे, ती घेता का तुम्ही?
ठीक आहे, रस्ता गेला तर गेला, कचरा कुंडी कवाय ना.
हा, 2-3 लाख रुपये.
2-3 लाख, 2-3 लाखाचं आहे ना, मग चला बरं आहे, घेऊन टाकीतो.
हा हा हा, परंतु एक अट आहे, उद्याच्या उद्या त्याचा पाया खोदून झालाच पाहिजे.
हा,
जर उद्या तुम्ही पाया खोदण्यास असमर्थ ठरला तर परवा दिवशी मी तुम्हाला न सांगता दुसऱ्याला काम देणार.
आज हे काम चेअरमन एका दिवसात बांधकाम सुद्धा करीत असतोय, आणि तुम्ही म्हणतात ना का पाया खोदून, उद्या पाया खोदून बांधकाम सहित मी म्हणतो बिल काढायला कागदपत्र तुमच्याकडे
बर ठीक आहे, ते जाऊ द्या, बांधकाम बिल बिल राहू द्या बाजूला, तुम्ही फक्त उद्या पायाच खोदा, लय झालं.
झालं, बांधकाम सकट होणार उद्या.
हा ठीक आहे, जावा तुम्ही आता. हा हा, तिथं कोतवालाला विचारा.
बरं जाऊ का? हे गांठ्याचं भोंगा. हा
हा, आणि ती जागा तो सांगेल त्या जागेवर चालू करा.
बरं बरं चालन, पाहतो कचरा कुंडीत.
हा जा. कंठन, तुझ्याकडे आता फार मोठी जबाबदारी आलेली आहे बरं का.
हा.
काय बरे मग गाणे बिणे? हा.
अहो का मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळालंय आपल्याला, ते कचरा कुंडी बांधायचं.
हा का?
हा हा हा
अरे वा, चांगलं आहे.
हा, भलतं 2-3 लाख रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट येते.
हा का? आणि तुम्हाला किती शिल्लक राहतील?
लाख रुपये ते चेअरमन असे त्याच्या शिल्लक ठेवणार नाही, राहिले तरी कसे तरी काढणार, खडीत काढणार, विटात काढणार, पण लाख रुपये होतील.
हा का? मग मला किती देणार?
उरलेले अख्खे लाख तुमचेच आहेत, पण सध्या तरी तुम्हाला 50,000 रुपये देऊन टाकेन मी, 50%.
अच्छा, 50%. तुम्ही मला 50,000 रुपये देणार?
हो.
चालेल, येऊ का?
झनानल काळजामंदी. कोणी सांगितलं पिसळ कुत्र? अरे नाही बाबा, अरे नाही बाबा, एकही गावात पिसळ कुत्र नाही. अरे ते आपल्या पाया खोदायचा कचरा कुंडीचा. अरे नाही बाबा, तुम्हाला काही होऊ देत नाही पिसळ कुत्र, मी तिथं उभा राहतो, पण तुम्ही नाही जमणार भाई. अरे एकदम मी म्हणतो तुम्ही डबल रोजंदारी देतो. आर किती 1-1.5 तासाचं काम फक्त.
बरं बरं, नाहीच म्हणले आता काय त्याला काय औषध आहे का? ठीक आहे ठीक आहे, चाल. आयला याला कुणी सांगितलं गावात पिसळे कुत्रे सुटले तर धरीत येत. त्याला आता काय करावं? JCB वाल्याला फोन लावतो आहे ना आपल्या गावात. उचले ना बाबा. ए अरे उचल लवकर. हा ए आमल्या कुठे आहे तू? हा JCB घेऊन इकडं गावात ये. काय झालं? सरपंचाची इथे भाई लेवलचं काम. सरपंचाला म्हणा आता करीत असते का लेवल? हा उन्हाळा गेला. नाही नाही नाही, तू पहिलं इकडे ये, आपल्याला पाया खोदायचा आहे. अरे मग काम अर्ध्या सोडून ये, आपल्याला एक दीड तास 1000 रुपये तास आहे ना, 1500 रुपये देतो पण ये. अर्ध्यातून सोडून येत नाही तू का बरं? तू बरं बरं बघतो याच्याकडे बी. शाळेला माणसं यायना, JCB वाला यायना, आता तर चांगली गोची झाली माझी. काय करावं बरं? हा आता एकच काम करावं लागेल, कांबले आणि प्रियामेला बोलावले शिवाय पर्याय नाही. ठीक आहे, कांबल्याला आणि प्रियामेला बोलू.
त्याला सांगितलं.
कसं माणसाला चालता जाता हटकायची सवय करा तुला.
काय रे घंटे?
अरे ते चोरमननी आहे ना कचरा कुंडीचं कॉन्ट्रॅक्ट घेतलंय.
मग चांगलं आहे ना मग, काय वाईट आहे त्याच्यात?
हा, गावात कचरा कोंडी होईन, चांगली गोष्ट आहे.
कचरा कुंडी कुठं बांधायची?
कुठं?
जुना म्हसण वाटा होता का
जुना मसन ते वडाच्या झाडाखाली तो.
वडाच्या झाडाखाली, तिथं 3 फूट जरी खड्डा खणला ना
हा.
हा
तिथं हाडकन कावट्या निघत.
अरे चेअरमन दुसरी जागा भेटली नाही काय रे, तिथंच कुठं राव?
हा ना राव,
आणि हाडकन ते म्हणजे भुताटकी ते कधी मेलेलं आणि आता ते हाडकाच्या रूपाने बाहेर येणार. हो आपल्या तर अंगावरच काटा आला हो.
ते कवट्या लय डेंजर दिसतात रे भोजे अशा डोक्याच्या त्याच्या.
आता तिकडं कचरा टाकायला जाय यार बाबू.
हा ना ते चला हाय का आले चोर म्हण, परत म्हणतील गालट्या माझ्या विरुद्ध काही ते काढायला लावतो. आपला स्वभाव एक तसा लावायला हा अजिबात नाही.
नाही नाही नाही, तू तू फायद्याच सांगतो, बरोबर आहे.
येऊ का मी? हा तिकडं जाऊ नका, भुताटकी होईल बरं का.
हा. नाही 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 नाही.
अयो आता चले बो, जाऊन दे नाही तर.
कमले. हा हा, चल चल.
अरे अरे थांब, अख्खा गाव किती वेळचा शोधतोय तुम्हाला मी.
हो, का हो?
बरं काम होतं आपल्या कचरा कुंडीचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं ना आपल्याला.
चांगलं आहे ना मग, पण हे आम्हाला कशाला सांगत आहे का नाही?
मग सांग हा बा.
हा.
अरे उलट आता तुम्हाला पैसे मिळणार आहेत. ते कचरा कुंडीच्या पाया खोदायचं काम तुम्ही घ्यायचं, ठरवून घ्यायचं एकदम माझ्याकडून, आणि तेवढं काम करून द्या, लगेच तुम्हाला पैसे संध्याकाळी.
मी काय म्हणतो चेअरमन, आम्हाला सध्या पैशांची गरज नाहीये
हा.
नाहीये गरज खरंच.
आणि पैसे सध्या आहे खर्चाला वगैरे.
हा.
आणि मग काय होतं आमचं सगळं आता हा
भागत चहा नाश्त्याचं वगैरे वगैरे.
अरे ते दुकानदार सकाळी तुझ्या माग घरी येऊन गेलाय, उधारी नाही दिली.
आम्हाला काय गरज नाही कॉन्ट्रॅक्टची आता, नाही का?
माव्यावाल्यानी तर तुझं तोंड हाणलंय, उधारी नाही दिली. कोणता पैसा आहे रे तुमच्याकडे?
आम्ही हा.
पण आम्हाला नको ते कॉन्ट्रॅक्ट, आम्हाला नाही घ्यायचं. येडे का तुम्ही चेअरमन?
अरे रोख देतो ना तुम्हाला, 2000 रुपये देऊन टाकतो रोख.
अहो पैसे नकोच आम्हाला, पैशाचं काही नाही आम्हाला, पैसे नको आम्हाला.
नको नको नको.
पैसे नको मग तुकडेवारी करताल का काम? भाकरी बिकरी जेवायला नेतो कुठं तुम्हाला?
नाही नाही, घरी आहे आता तर जेवण आलोय आम्ही, आता भूकच नाही आता.
काही हा, काहीच नको आम्हाला, काहीच नको, काहीच नको तुमचं, काहीच नको आम्हाला.
अरे पण झालंय काय? पैसे अगोदर देऊ का कामाच्या अगोदर पैसे तुम्हाला?
हो चेअरमन, तुम्हाला कसं समजत नाही, तो मसन वाटा आहे सगळा आका, त्या वडाच्या झाडाखाली तुम्ही कचरा कुंडी घेणार,
हा
मग
तिथं 2-3 फूट खांदलं ना ते डायरेक्ट कवटे हाड.
हा
काय काय निघन त्याच्यातून?
आमचे अजून लग्न कार्य व्हायचे तर राव चेअरमन.
अरे कुणी सांगितलं तुम्हाला हे? तसं काय नाही तिथे.
कोण म्हणलं काय नाही? आम्हाला माहिती आहे सगळं.
अरे आता तुमच्या अगोदरपासून मी या गावात आहे, तसं काय नाही. चला ते लवकर ते खोदून घे.
नाही नाही नाही, आम्हाला नाही घ्यायचं.
ओ नाही बा, आम्हाला नाही, आम्हाला नाही, जाऊन द्या बा.
अय, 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 प्रेम्या, अरे आता हे कोणी भूत डोक्यात घातलं यांच्या का तिथं हाडकन बिडकन मसन वाटा.
श्याम, रिक्षा धंदा
सरक तिकडे.
काय जर्मन लय लगबगी नाही.
हा अरे रिक्षाचा धंदा राहू द्या बाजूला, आज खास धंदा आणलाय तुमच्यासाठी चांगला.
बर.
आपल्या तिथं गावामधलं एक कॉन्ट्रॅक्ट घेतलंय मी ते कचरा कुंडीचं.
हा,
नावावर नका जाऊ पण काम मोठं आहे. तर ते पाया खादायला म्हणलं तुम्हाला जर दिलं तर करता का तेवढं?
का नाही करायचं?
मग लगेच आपले भाकरी बिकरी बांधून या तिथं,
चला ना.
चालेल ना?
हा, पण ऍडव्हान्स द्या ना काही.
मग हा काम तर करा, लगेच पैसे देतो तुम्हाला तिथं आपलं लगेच.
हा, असं असतं होय कुठं?
तुम्ही ऍडव्हान्स घेऊन जाता ना तिकडं दुसरीकड.
नाही नाही, असं कसं काय होय?
हा नाही ना?
मग एक काम करा, तुम्हीच जा
हा
अहो ऍडव्हान्स, अहो ऍडव्हान्स दिला का माणूस गुंतून राहत.
तिकडं दुसरीकडं.
बर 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 चल, तुला तुझ्याकडे आहे ना QR code?
हा.
हा चल, किती देऊ ऍडव्हान्स? देऊ का 50 एक रुपये?
500 करा, 50 आणि काय होईन?
50 बघा आता.
200 देतो. देऊ का 200?
500 करा चेअरमन.
बरं ठीक आहे, घे, दिले 500. हा हा <laughs> पण काम नक्की बरं का यायचं
अहो 250 250 वाटून घेतो ना आम्ही, कामाला सुरुवात करतो. मग आता खोरे टिकाव घरी राहणार का आम्ही?
ते बघा आता.
तुमच्या घरी नाहीत का?
हा आमच्या घरी नाही ते खोरे टिका वगैरे तुम्ही घेऊन यायचे.
तुमच्या घरी? बर चला आम्ही आणू.
झन्नानल काळजा मंदी हायला इथं बाळू नाही, तो श्याम नाही, इकडं खोर घमिल काहीच दिसना इकडं. गेले कुठे हे सगळे? आतापर्यंत निम्मा पाया खोदून व्हायला पाहिजे नव्हता. आयला अजून आले कसे नाहीत? फोन तरी लावतो. आयला उचल ना बाबा लवकर. आयला फोन उचली ना. काय घोटाळा झाला संगड्या, कुणीच नाही इथं. जाऊन बघूनच ये तुम्ही.
सॅम,
का बाळू?
वाश्याची चांगली चंगळ झाली रे.
ना राव. अजून काय कसं थोडं
नको आता, बस झाले.
अय आयला इथं काय करता रे तुम्ही इथं? तिकडे जा का खड्डा खोदायचा राहिलाय तसाच, मी जाऊन आलो तिकडे. काय करता इथं?
बाळू काय बाळू भाऊ?
सॅम, चेअरमन काय करतात रे इकडे दुबईत?
दुबई?
मला वाटतं नक्की सोनं घ्यायला आलेलं दिसते ते.
अय, अरे चला उठायचे खड्डे खांदायला.
चेअरमन, खड्डे खांडता येईन राव, एवढं काय.
हा. अरे ते काम सकाळी दिलंय तुम्हाला, आम्ही तुमच्या भरोश्यावर बसलोय आणि तुम्ही इथं खुशाल पिऊन पडलेत. काय असं असतंय काय कुठं?
हो चेअरमन, आम्हाला काय सुधरत नाही बाबा, तुम्ही बघा दुसरे माणसं तिकडे.
काय?
अरे बाळू, अय, अरे उठ ना, इकडे कुठं दुबई बिबई, तू इथं गावातच पिऊन पडलाय, तिकडे खड्डे खांदाय चल.
हा, खड्ड राहून द्या, खड्ड तिकडच तुमचं.
हा. अरे बाबा ते तुम्ही खड्डे नाही खांदलं तर माझं ते कॉन्ट्रॅक्ट जाईल बाबा, ते कचरा कुंडीचं. संध्याकाळपर्यंत मला काम करून द्यायचंय.
कॉन्ट्रॅक्ट?
हा.
अहो तुम्हाला इथं दुबईत कॉन्ट्रॅक्ट देतो मी विमानतळाचं, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
कचरा कुंडीचं काय घेऊन बसले
हा.
अरे आता करावंच काय बाबा. ए चल ना, ए चल ना, चल बस श्याम. अरे आयला यांचं काय खरं नाही, यांना जागे उठ येणार. आता हे काय टिकावून खोरे घेणार आहे. थांबा तुमचे आता तेवढं खड्डा उदे रे, बांबूचेच फटके तुमच्या बुडवा घालितो. आता मला काम करू दे फक्त तेवढं.
बाळू भाऊ, चला परत थोडं थोडं.
हम्म. नको आता, बस एवढीच उतरून ते.
अहो थांबा सुजाताबाई, बरं झालं आता तुमच्याकडेच काम होतं माझं.
काय झालं चेअरमन?
ते आपण कचरा कुंडीचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं ना, अहो त्याला मजूरच मिळाना, कुणीच आहे ना.
हा. अयो मग
मग एक काम करू ना, आपणच खोरण गमीला घेऊन जाऊ, तुम्ही खोरं घ्या, मी टिकाव घेतो, आपण तो खड्डा खोदू.
काय?
हो.
अहो येडबीड लागला काय? खोरण घमेले घेऊन येणार का मी आता गावामध्ये? लोक काय म्हणतील मला? माझा नवरा मला कधी काम लावलं नाही, तुम्ही मोठे लागून गेले. हा
अहो पण आपलं ते ठरलेलं आहे ना.
काय ठरलंय?
अहो मी काय करतो, पार्टनरशिप मध्ये तुम्हाला 50,000 देणार आहे ना उरलेले.
तुमचे 50,000 नको, तुमची पार्टनरशिप नको, जा तिकडं.
हो सुजाताबाई,
हा आले मोठे मला काम लावायला.
देवा एवढं बरं आहे बा, सुखात सगळे असते, दुःखात कुणीच नाही, सुजाताबाई सुद्धा नाही. चला बघू आता कुणीतरी.
गंडे सगळं झालं ना व्यवस्थित?
हो, एक नंबर, तुम्ही काळजीच नका करू, एकदम भारी झाले. बघा, आली आली आली.
काय हो, माणसाने उद्घाटनाला सुद्धा बोलिलं नाही कचरा कुंडीच्या, स्वतःच उद्घाटन नारळ bye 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 bye. काय जोरदार काम चाललंय आणि आम्हाला तपास सुद्धा नाही लागून दिला इकडं.
आता सरपंच नका खापल्या काढू, एक काम करा तुम्ही आता ते कचरा कुंडीचं काम कोणाला देऊन टाका, ते काय आपल्याच्याने होणार नाही.
का बरं?
काय ते मजूरच भेटा ना, काय व्हाय ना, कुणी म्हणतंय तिथं हडकच येतं, कुणी म्हणतंय पिऊनच पडले, ते काय मला मजूर बिजूर नाही भेटत. काय काय झालंय काय कळा ना, नाही तर कामाची अशी लाईन लागते माग काम द्या म्हणून, आणि आज कुणीच आहे ना कामाला.
जमणार नाही ते काम तुम्हालाच करावं लागेल. तुम्ही घेतलेलं काम आहे ते. माझा असा घाटा दिवस माळू नका तुम्ही. आता मी कुठून मजूर बघायचे आणि कधी पाय खोदायचा ते जमणार नाही. ते तुम्ही काम घेतलंय ते तुम्ही तुमचं बघा, कुठून मजूर आणा नाही तर काही करा, मला लाग सांगू.
अहो थकलो आम्ही पार सगळीकडे हे करून, पण तेवढं तुम्ही करा, हे कोणाला तर देऊन टाका राव, एवढ्या वेळेस आम्हाला माफ करा.
नाही नाही चेअरमन, याला कुठं अर्धा असतं करावं घंट्या, सांग राव तू काही समजून.
नाही नाही हुजूर, एखादा मजदूर बघा आणि करून घेते.
भेटाना ना कुणी, मला कुणीच भेटाना, आता मी स्वतः जाऊन खोदू काय तिथं.
काही करा तुम्ही. आयला लयच अवघड केला राव तुम्ही चेअरमन. आता कुठं माणसं बघायचे आणि काय काय करायचं राव मी. आयला हे असं असतं का कुठं घ्यावा कशाला काम म्हणतो होत नाही तर.
आता ऐकूनच घ्यावं लागेल सरपंचाचं, काय काम नाही झालं म्हणलं.
तुमच्याकडे 50-100 रुपये आहे सुट्टी?
असते पण का?
द्या ना.
का बरं?
50 द्या, मग तुम्हाला गंमत सांगतो मी.
गंमत सांगतो?
हा.
खबर आहे काय काही?
पक्की खबर आहे एकदम.
100 नाही 50 50 देतो.
हा, द्या 50 तर 50.
हा.
तुम्हाला काय वाटतं, हे गावात पिसळलेलं कुत्र आहे, ते जिथं खड्डे खाण्याला गेले तिथं हाडकन कावट्या निघतात,
हम्म. हा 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 हा
दारू पिऊन मजूर पाडतात, याच्या मागे कुणाचा हात आहे असं वाटतं तुम्हाला?
बर बर. आला सगळ्या घटना माग अशा चेअरमनचाच हात असतो ना. आता या घटना दुसरा कोणाचा हात असणार आहे? काही नसेल हे आता योगायोग झाला अजून काय.
योगायोग नाही, हे सगळं हे सब सरपंचने करा किराया आहे.
मग सरपंचानी केलं हे?
हा.
आयला म्हणजे सरपंचानी आजही स्कॅम केला का काय माझा?
अहो तुम्हाला आतापर्यंत कळलंच नाही, गंगाधर शक्तिमानी.
आयला हे सरपंच काय आपल्याला कशातच जिंकू द्याय ना गड्या. बरं डोकेबाज आहे सरपंच, पण येईन एका दिवशी आपल्या तावडीत टप्प्यात आलो मग शिकार करू सरपंचाची बी.
मग चालताना हसताना दिसतायत ना, मुरक्या मुरक्या हसत चालणार.
हा लयच मुरक्या मुरक्या हस, तरी मला संशय होता मुरक्या मुरक्या सरपंच हसतेत म्हणजे काहीतरी. पण बघू सरपंच शिकार टप्प्यात येऊ द्या मग कसा बार टाकीतोय बघा.
चला येऊ का, मी फरसाण खाऊन येतो.
या मग काय.
हॅलो रामता ते, हा ते तुम्हाला मागे म्हणलं होतं ना कचरा कोंडीचं. हा हा तुम्हीच टाका बांधून. काय ते चेअरमनच्या नव्हतं असते कुठे, आणि मला बी नव्हते द्यायचं काम त्यांना. तुम्ही एक काम करा, ती व्यवस्थित बांधा. हे बघा तुम्हाला मजुरी रेट मध्ये पैसे भेटले ना तरी चालेल, अजिबात त्याच्यात काही पैसे उरवायचा विषय घेऊ नका. हे बघा 2 पिढ्या तरी ती कचरा कोंडी टिकली पाहिजे, एवढी मजबूत बांधा. अहो तात्या, लोक तिकडे कष्ट करतेत, गव्हर्नमेंटला इन्कम टॅक्स भरतेत, त्याच इन्कम टॅक्स मधून आपल्या गावाला निधी देत असतो. आणि असं काही बी लाख 2 लाख रुपये वाचवायच्या नादात काम हलकं करायचं, ते टिकलं नाही म्हणजे गेले ना पैसे, ते लोकांचे पैसे वाया गेले, गव्हर्नमेंटचे गेले, गावचा विकास नाही झाला. हा चला ठेवू का मग, चांगली मजबूत बांधा कचरा कुंडी. हा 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 उद्यापासून करा चालू. चला ठेवू का मग.